संघर्षातून विजयी हा माझा विजय नसून माझ्या मतदारांचा विजय आहे- सद्दाम कृष्णा भोईर.
नमस्कार, मी कृष्णा भोईर उर्फ सद्दाम. आज प्रभाग सातमधून मला ज्या जनतेने निवडून दिलेलं आहे, निवडून देण्याचं कारण आज सर्व जनतेने माझ्यावर टाकलेला विश्वास. आम्ही मी स्वतः सर्वसामान्य माणूस असून मी समाजकार्य कित्येक वेळा करत आलेलो आहे. त्याचा परिणाम म्हणून माझा आज विजय जनतेने मला निवडून दिलेला आहे. जनतेचे कामं मी सातत्याने करत आहेत आणि आता राहिलेली कामं पण मला पूर्ण करायची आहेत. उदाहरणार्थ आमच्या पेण कोळी समाजाचं एक मच्छी मार्केट आज कित्येक वर्षे उन्हा पावसात त्या आमच्या कोळी रस्त्यावर बसून फिरतात, त्यांच्यावर कोणी लक्ष देत नाही. त्यांनी सातत्याने मच्छी मार्केट बांधण्यासाठी खूप प्रयत्न केले, आमच्या समाजाने केले, पण सत्ताधाऱ्यांनी ते काय पूर्ण करता नाही आले. ते पूर्ण करण्यासाठी मी वचनबद्ध आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करणारच. त्याच्याबरोबर राहिलेली गटारं साफसफाई, त्याची पण आम्ही बरीच अशी कामं आहेत की आमच्या प्रभागात समस्या आहेत, त्या पूर्णपणे मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. माझ्या जनतेला, माझ्या सर्व मतदारांना मी एकच विनंती करून सांगतो की तुम्ही पण मला साथ द्या, मी तुमच्याबरोबर सातत्याने राहत जाईल आणि तुमच्या समस्या जेवढ्या असतील तर पूर्ण करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करेन.
दादा, तरुण वर्ग आपल्या बरोबर होता, तरुणींचा पण उत्साह चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळाला, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तरुणांचा उत्स्फूर्त पाहता बघितला तर माझ्या डोळ्याचे अश्रू थांबले नाही, असा त्यांनी मला प्रतिसाद दिला. एवढे माझ्याबरोबर राहिले, सातत्याने राहिले, तरुण वर्ग, महिला मंडळ वर्ग सर्व राहिले. त्याच्यामुळे आज हा विजय मला बघायला मिळाला, नाही तर मला विजय निश्चित नव्हता. तरुणांचा सर्व काम पाहून माझ्या खरोखर सांगतोय, माझ्या हातही डोळ्यातून अश्रू येण्याला थांबलेले आहेत आणि तेव्हा पण माझ्या डोळ्यातून अश्रू आले.
समाजामधून आपण एक सर्वसामान्य कोळी समाजासाठी आपण एक नगरसेवक एक ठरला, खूप मेहनत घेतलेली आपली, समाजासाठी काय करायला आपण?
समाजाच्या काही समस्या असू दे, मी सातत्याने मी त्यांच्या बरोबरच असतो. समाजाचे काही काम असू दे, मी बरोबरच असतो, याच्या पुढेही राहील. काही समस्या असू दे, आमच्या फक्त एक महत्त्वाचा विषय आहे तो मच्छी मार्केट, तो फार महत्त्वाचा आहे. तो मी सत्ताधाऱ्यांना मी विनंतीपूर्वक सांगेन की बाबा कुठल्या परिस्थितीत आमच्या कोळींना एक भव्य मच्छी मार्केट बांधून द्या. हे
जे आपल्या वार्डमध्ये साफसफाईची समस्या आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला काय करता येईल अजून?
साफसफाई आमच्या कोळीवाड्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
पेण नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये विजयी उमेदवार सात ब पेण कोळीवाडा येथील संघर्षातून सर्वसामान्य जनतेतून निवडून आलेला सर्वसामान्य माणूस म्हणजेच कृष्णा भोईर अर्थात सद्दामभाई यांचा भरघोस मतांनी विजय झाला. वार्ड क्रमांक सात ब मध्ये त्यांनी जनतेचा विश्वास जिंकला आहे. अनेक लोकांच्या समस्या सोडवण्यात त्यांची फार मेहनत असायची.
रात्री अपरात्री कोणत्याही समयी कोणाचाही काही प्रश्न निर्माण झाले तर सद्दामभाई धावून जायचे. कोळीवाड्याचे प्रश्न अनेक समस्यांनी समस्यांना त्यांनी सामोरे गेलेला आहे. या भागामध्ये मच्छी मार्केटचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी आता ठोस निर्णय घेतलेला आहे की आमच्या भगिनी रस्त्यावर मच्छी विकण्यासाठी बसत असतात, परंतु त्यांना एक सुसज्ज मच्छी मार्केट मिळावं याकरिता माझा पाठपुरावा असणार आहे. वार्डमध्ये स्वच्छता व्यवस्थितपणे व्हावी याकडेही गांभीर्याने मी लक्ष देणार आहे. मला या भागामध्ये माझ्या भगिनी, तरुण वर्ग यांनी मोठी साथ दिली आहे. त्यांच्याकरिता जे काही मला करता येईल ते प्रयत्न मी सातत्याने करणार आहे. जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे आज त्यांचा भरघोस मतांनी विजय झाला. जनतेला एक विश्वास दिला आहे की कोणाशी मतभेद असो ते दूर करून आपण एकत्रित काम करूया व आता राहिलेली जी कामं आहेत ते परिपूर्ण करूया. तरुणांसाठी, महिलांसाठी ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करणार आहे. हा विजय माझा नसून सर्व जनतेचा आहे. ज्यांनी मला निवडून दिले हा विजय त्यांचा आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.